नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News. राज्यामध्ये शेतकऱ्यांची चळवळ ही रयत क्रांती संघटना पुढे घेऊन जाऊ शकते. रयत क्रांती संघटना ही शेतकऱ्यांच्या प्रश्नावर काम करणारी संघटना आहे. म्हणून रयत क्रांती संघटनेचे शेतकऱ्यांच्या चळवळीतील योगदान हे खूप मोठे आहे, असे मत माजी मंत्री सदाभाऊ खोत यांनी पुणे येथे विस्तारित राज्य कार्यकारिणीमध्ये व्यक्त केले. पुणे येथे रयत क्रांती संघटनेची विस्तारित राज्य कार्यकारिणीची बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये नूतन राज्याची कार्यकारिणी तयार करण्यात आली. रयत क्रांती संघटनेचे प्रदेशाध्यक्ष म्हणून सागर खोत SANGLI, रयत क्रांती संघटनेचे पक्ष प्रदेशाध्यक्ष प्राध्यापक सुहास पाटील सोलापूर यांची नियुक्ती करण्यात आली. त्याचबरोबर नूतन राज्य कार्यकारिणीमध्ये राज्य कार्याध्यक्ष दीपक भोसले सोलापूर, राज्य कोर कमिटी अध्यक्ष प्राध्यापक ND Chougule Sangli, महिला प्रदेशाध्यक्ष ललिता लोलगे कोल्हापूर, युवा महिला प्रदेशाध्यक्ष प्रियाताई लोडम तसेच सर्व विभागाच्या नियुक्ती करण्यात आली. यावेळी सदाभाऊ म्हणाले, मी सकारात्मकतेला महत्त्व देणारा कार्यकर्ता आहे. माझ्या आयुष्यात नकारात्मकतेला कधीही थारा मी देत नाही. साधन सामग्री देऊन चळवळी चालत नसतात, तर सामान्यांच्या प्रश्नावर कार्यकर्त्याने काम करावे लागते. ज्या ज्यावेळी कार्यकर्त्याला पदे मिळतात त्यांना शिंगे फुटतात. नाशिक जिल्हा, सोलापूर जिल्हा, बुलढाणा जिल्हा यातील संघटनेतील जुन्या पदाधिकाऱ्यांच्या आठवणींचाही मागोवा घेतला. रयत क्रांती संघटनेने ऊस उत्पादक, दूध उत्पादक, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्याचे काम केले. शेतकऱ्यांना जी वीज बिल माफी, पीक विमा, दुष्काळ निधी, दुधाला अनुदान मिळत आहे, त्यात रयत क्रांती संघटनेचा सिंहाचा वाटा आहे. कोरोनाच्या काळात आंदोलने करता येतात हे फक्त रयत क्रांती संघटनेने संपूर्ण देशाला दाखवून दिलं. या शेतकरी चळवळीनेच मला 2 वेळा आमदारकी व मंत्रिपद मिळालं. तरी सदाभाऊ शेतकरी चळवळीत राहूनच शेतकरी प्रश्न सोडवण्याचा सातत्याने प्रयत्न करीत असतो. या राज्य कार्यकारिणीच्या निवडीमध्ये रयत क्रांती संघटनेचे युवा प्रदेशाध्यक्ष म्हणून अरविंद पाटील वाशिम, पश्चिम महाराष्ट्र युवा आघाडी अध्यक्ष अमोल वेदपाठक सोलापूर, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष गजानन दांडेकर पुणे, मराठवाडा विभाग अध्यक्ष शिवाजी पेठ लातूर, मराठवाडा विभाग युवा अध्यक्ष गजानन राजभिंडे जालना, विदर्भ अध्यक्ष ॲडव्होकेट आशिष वानखेडे, उत्तर महाराष्ट्र वाल्मिक सांगळे नाशिक यांच्यासह नियुक्त करण्यात आल्या. तसेच माझे जुने सहकारी काही कारणास्तव ते इकडे तिकडे गेले होते, परंतु ते बिनीचे कार्यकर्ते असल्या कारणाने ते पुन्हा आपल्या संघटनेकडे परतले, असे भानुदासजी शिंदे आणि राहुलजी मोरे यांनी पुन्हा रयत क्रांती संघटनेमध्ये प्रवेश केला. Laxman Patil, 7 Star News, Islampur.